सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस रोजी लंडनमध्ये अमेरिकन पालकांमध्ये जन्मलेली dame Elizabeth Rosemond Taylor ही ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री होती. तिने एकोणीसशे चाळीसच्या दशकाच्या सुरुवातीला बाल अभिनेत्री म्हणून काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे पन्नासच्या दशकात ती क्लासिकल हॉलिवूड सिनेमात सर्वात लोकप्रिय अभिनेत्री होती. elizabeth नंतर एकोणीसशे साठच्या दशकात जगातील सर्वात जास्त पैसे देणारी मूव्ही स्टार बनली. ती आयुष्यभर एक प्रसिद्ध सार्वजनिक व्यक्ती राहिली. ती cleopatra एकोणीसशे त्रेसष्ट, cat on hot tin roof एकोणीसशे अठ्ठावन्न या चित्रपटांसाठी प्रसिद्ध आहे. पण खास गोष्ट अशी की तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे ती नेहमी चर्चेत राहिली. तिने आठ लग्न आणि सात घटस्फोट केले आहेत. एकोणीसशे पन्नास मध्ये हॉटेलचे वारस निकी हिल्टन यांच्याशी तिने लग्न केलं. त्यावेळी तिचं वय होतं अठरा वर्ष, पण थोड्याच वर्षात त्यांचा घटस्फोट झाला. एकोणीसशे बावन्न मध्ये मायकेल वाइल्डिंग यांच्याशी तिने लग्न केलं. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न पर्यंतच ती त्यांच्यासोबत होती. जास्त काळ एकटे राहायचं नाही. त्यानंतर तिने एकोणीसशे सत्तावन्न मध्ये तिचा तिसरा पती निवडला. तो होता चित्रपट निर्माता माईक टॉड. दुःखाची गोष्ट म्हणजे टॉडचे एका वर्षानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये विमान अपघातात निधन झाले. त्यानंतर तिने एडी फिशर यांच्याशी लग्न केलं. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लग्न केलं. एकोणीसशे चौसष्ट मध्ये ते वेगळे झाले. त्यानंतर रिचर्ड बर्टन. एलिझाबेथने पहिले लग्न वेल्श अभिनेता रिचर्ड बर्टन, ज्याला अनेकांनी तिच्या आयुष्यातील प्रेम मानलं होतं, याच्याशी एकोणीसशे चौसष्ट मध्ये केलं आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये घटस्फोट घेतला. त्यानंतर जॉन वॉर्नर. एकोणीसशे शहात्तर मध्ये लिझने रिपब्लिकन राजकारणी जॉन वॉर्नर याच्याशी लग्न केलं. त्यानंतर लॅरी फोर्टेन्सी यांच्यासोबत तिने लग्न केलं, जो तिच्यापेक्षा वीस वर्षाने मोठा होता. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लग्न केलं आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते दोघेही वेगळे झाले. ही होती अशी अभिनेत्री जिचे डोळे तर निळे होते, त्याचबरोबर सौंदर्य सुद्धा होतं, पण कधीच एक जोडीदारासोबत ती राहिली नाही. वेगवेगळ्या कारणामुळे नेहमीच तिचं लग्न तुटत गेलं. अशी ही सुंदर अभिनेत्री तिच्या कामासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सुद्धा चर्चेत राहिली होती.